नमस्कार मित्रांनो, अभिनेते सदाशिव अमरापूरकर जरी या जगात नसले तरी सिनेमा विश्वात त्यांनी आपल्या दमदार अभिनय कौशल्याची छाप सोडली आहे. त्याची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही. विशेष करून त्यांनी साकारलेल्या खलनायक भूमिकांची तोड कशालाच नाही. सदाशिव यांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर अनेक प्रेक्षकांच्या मनात आपलं अधिराज्य निर्माण केलेलं आहे. प्रेक्षकांना त्यांच्या पडद्यावरील भूमिका पाहून अक्षरशः राग यावा, चीड यावी, संताप यावा इतक्या ताकदीने त्यांनी भूमिका साकारल्या होत्या. सदाशिव अमरापूरकर यांच्यानंतर आता त्यांची लेक इंडस्ट्रीमध्ये त्यांचं नाव मोठं करत आहे. तर मित्रांनो, आपण दमदार खलनायक सदाशिव अमरापूरकर यांच्या लेकीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. सदाशिव अमरापूरकर यांच्या मुलीचं नाव रीमा अमरापूरकर असं आहे. सदाशिव यांच्याप्रमाणे ती अभिनय क्षेत्रात काम करत नसली तरी इंडस्ट्रीतील एका वेगळ्या क्षेत्रात ती उल्लेखनीय कामगिरी करत आहे. सदाशिव यांनी 1973 मध्ये सुनंदा करमरकर यांच्याशी लग्न केलं होतं. या दोघांना रीमा ही मुलगी आहे. हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये दिग्दर्शक, सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केल्यानंतर आता रीमा तिच्या यूट्यूब चॅनल पॉडकास्ट चालवते. या पॉडकास्टमध्ये ती चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांच्या मुलाखती घेताना दिसते. सदाशिव अमरापूरकर यांचा जन्म 11 मे 1950 रोजी महाराष्ट्रातील अहमदनगरमध्ये झाला. एका मराठी कुटुंबात जन्मलेल्या सदाशिव यांना त्यांचे जवळचे मित्र प्रेमाने तात्या म्हणत. तर त्यांची मुलगी रीमा ही अभिनय क्षेत्रात नसून दिग्दर्शन क्षेत्रात आपल्या वडिलांचं नाव उंच करत आहे. तिने हिंदी चित्रपटांसाठी काम केलंय. यामध्ये धमाल, बाबूल या चित्रपटांचा समावेश आहे. सदाशिव अमरापूरकर यांच्या अभिनयाचा वारसा त्यांची मुलगी रीमा ही पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहे. सदाशिव यांना वयाच्या 64व्या वर्षी फुफ्फुसात संसर्ग झाल्याचं निदान झालं होतं, ज्यामुळे 3 नोव्हेंबर 2014 रोजी त्यांचं दुःखद निधन झालं. तर मित्रांनो, आपल्यांना खलनायक सदाशिव अमरापूरकर यांच्या एकुलत्या एक मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.